महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मागील 2 महिन्यापासून तालुक्यात अवैधरित्या गौण खनिजाचे उत्खनन करून त्याची चोरटी वाहतूक करणाऱ्या विरोधात कारवाई करण्यासाठी पूर्णा महसूल प्रशासन ॲक्शन मोडवर आले असून तहसीलदार बोथीकर व नायब तहसीलदार थारकर हे आपापल्या पथकासह शुक्रवार 14 रोजी भल्या पहाटे पथकास रस्त्यावर उतरल्याने दिसून आले. त्यांनी तालुक्यातील झिरोफाटा व कळगाव येथे थेट कारवाई करीत एक मातीने भरलेला हायवा टिप्पर जप्त करत वाळू उपसा करणारी तर 2 तराफे ताब्यात घेऊन जाळली आहेत. तसेच 35,000 रुपयांची वाळू जप्त केल्याची माहिती समोर आली आहे. मागील 3 ते 4 महिन्यापूर्वी पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकांपासून स्थानिक महसूल विभागाकडून गौण खनिज माफिया विरोधात केल्या जाणाऱ्या कारवाया थंडावल्या असल्याच्या बातम्या स्थानिक माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर पूर्णा महसूल विभाग तातडीने ॲक्शन मोडवर येऊन थेट धडाकेबाज कारवायांना सुरुवात केली आहे. शुक्रवारी 14 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास तहसीलदार माधवराव बोथीकर तसेच नायब तहसीलदार प्रशांत थारकर हे रस्त्यावर उतरल्याचे दिसून आले. तहसीलदार बोथीकर यांनी महसूल विभागाचे कर्मचारी नंदकुमार शेलाटे, मुरलीधर मोरे, गौतम घाटे, गंगाधर सातपुते, जोगदंड आदींना सोबत घेऊन तालुक्यातील कातनेश्वर, एरंडेश्वर शिवारात गस्त लावली होती. सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास एरंडेश्वर शिवारातील झिरोफाटाजवळ या पथकाच्या गळ्याला पिंपळगाव कडून वसमतकडे 5 ते 6 ब्रास अवैध माती घेऊन जाणारा MH 40 वाया 4683 क्रमांकाचा हायवा टिप्पर आढळून आला. सदरील टिप्परला या पथकाने ताब्यात घेऊन तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आले. या हायवा टिप्परच्या तहसीलदारांनी सुमारे 2,50,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पूर्णा, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.